नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या youtube channalवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा, लाईक करा, तसंच बरोबर Bell icon दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली पंचवीस हजार शंभर नग, कमीत कमी दर आले चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आले सहाशे रुपये, सरासरी दर आले पाचशे रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग, कमीत कमी दर आलेत नऊ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत अकरा रुपये, सरासरी दर आलेत दहा रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली चार हजार शंभर नग, कमीत कमी दर आले तीन रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच रुपये, सरासरी दर आले चार रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली पंधरा क्विंटल, कमीत कमी दर आलेत पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सहा हजार रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार आठशे पस्तीस रुपये. बाजार समिती अकलूज. आवक आलेली तीन हजार दोनशे नग, कमीत कमी दर आलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सात रुपये, सरासरी दर आलेत सहा रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली वीस हजार तीनशे ब्याऐंशी नग, कमीत कमी दर आले तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार रुपये, सरासरी दर आले सातशे रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर आले तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले तीन हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर आले एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले एक हजार पाचशे रुपये, सरासरी दर आले एक हजार दोनशे रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली तीन हजार नग, कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ रुपये, सरासरी दर आले सात रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली सव्वीस हजार तीनशे नग, कमीत कमी दर आलेत आठ रुपये, जास्तीत जास्त दर आलेत आठ रुपये, सरासरी दर आलेत आठ रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली एक हजार एकशे पंधरा नग, कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आले चौदा रुपये, सरासरी दर आले दहा रुपये. बाजार समिती कामठी. आवक आलेली सहा क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार पाचशे तीस रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार पाचशे तीस रुपये, सरासरी दर आले आठ हजार तीस रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली तीन क्विंटल, कमीत कमी दर आले सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले आठ हजार रुपये, सरासरी दर आले सात हजार पाचशे रुपये. धन्यवाद.